गरम गरम चाय आणि गरम गरम पकोडे, ते पण ब्रेड पकोडा, तेही हलवाई स्टाईल. तर आज आपण बनवणार आहेत बिलकुल हलवाई स्टाईल, मार्केट स्टाईल, एकदम मऊ आणि क्रिस्पी ब्रेड पकोडा आणि फुगलेला पण. आणि जितकी पण प्रॉब्लेम तुम्हाला पकोडा बनवताना होती, तेल खूप जास्त लागतं किंवा तेल तेल दिसतं किंवा ते भाजी आतमध्ये पूर्ण व्यवस्थित बसत नाही, ती बाहेर तेलात टाकल्यानंतर बाहेर येते, कोणतीही प्रॉब्लेम असेल तर ती टोटल आता तुमची सॉल्व्ह होणार आहे. रेस्टॉरंटसारखा, बाजारसारखा फुगलेला आणि क्रिस्पी तुम्हाला जर पकोडा करायचा असेल तर बघा ही वाटी आहे, या यामध्ये मी एक वाटी भरून घेतलेलं आहे बेसन पीठ आणि त्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ नसेल तर कॉर्न फ्लॉवर पण टाकलं तरी चालते. तर पाच टेबल स्पून टाकत आहे मी तांदळाचं पीठ. तर बघा एवढी वाटी आहे, तर एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि पाच टेबल स्पून तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तर हे मेजरमेंट तुम्ही कशाने पण मोजलात तर अशी मेजरमेंट ठेवा. मिक्स करून घेऊयात. बेसन तुम्ही कोणतंही घेऊ शकता, पण बारीक बेसन घेतलं असेल तर पकोड्यासाठी ते खूप छान असतं. त्यानंतर आपण इथं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडीशी आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे, ज्यामुळं कलर खूप छान येतो. त्यानंतर थोडासा मी टाकत आहे काळा मसाला, ऑप्शनल आहे, तुम्हाला टाका वाटत असेल तर तुम्ही टाका. आणि त्यानंतर ओवा टाकत आहे बघा, व्यवस्थित क्रश करून टाकत आहे. ओवा आणि बेसनचं कॉम्बिनेशन खूप छान असतं. ओवामुळे ना डायजेशन पण खूप छान होत असतं. व्यवस्थित पूर्ण मिक्स करून घेऊयात. त्यानंतर टाकत आहे मी लसण. लसणाच्या आठ ते दहा पाकळ्या व्यवस्थित बारीक करून घेतलेल्या आहे आणि पेस्ट इथं टाकून दिलेला आहे. बघा खूप छान स्मेल येतो, तर त्यामुळं मी लसण टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. ह्याच्या जे गाठी असतात ते गाठी पडू द्यायच्या नाहीत, त्यामुळं हे बघा असं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला लगेच मिक्स करून घ्यायचं आहे. सगळीकडून बघा अशा पद्धतीनं करून घ्यायचं आहे. पाणी किती टाकायचं ते सांगते मी तुम्हाला. बघा हळूहळू पाणी टाकायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर आपल्याला ना एवढा थिकनेस पाहिजे. परत थोडं पाणी टाकत आहे मी, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. थिकनेस दाखवते मी तुम्हाला. पूर्ण गाठी फोडून घ्यायचे त्याच्या, असंच व्यवस्थित मिक्स करत करत.
आणि त्यानंतर बघा हे जास्त मोठं बाऊल घ्यायचं आहे खालचं, कारण हे ब्रेड त्याच्यामध्ये बुडायला पाहिजे. तर त्यामुळं असं जास्त मोठंच बाऊल घ्या. आणि बघा तुम्हाला थिकनेस दाखवते. तर हे बघा अशा पद्धतीनं झालं पाहिजे तुमचं पीठ. एवढं आपल्याला पाणी हवं आहे. जेव्हा आपण चमच्यांनी असं वर करतो तर ते आतमध्ये मिसळून जायला पाहिजे. म्हणजे कसं मी तुम्हाला दाखवते बघा, जेव्हा आपण चमच्यामध्ये घेतो तर हे बघा आपण टाकल्याच्या नंतर ते आतमध्ये मिसळून जात आहे. तर इतकं आपल्याला थिकनेस पाहिजे, अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. रेडी झालेलं आहे. पुढची प्रोसिजर करून घेऊयात. दहा ते पंधरा मिनिट आता आपल्याला इथं रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे, ज्यामुळं बेसन आणि हे जे आपण मधात टाकलेलं आहे ते व्यवस्थित मिक्स होतं आणि छान पकोडे होतात. त्यानंतर पुढची प्रोसिजर करून घेऊयात. दोन टेबलस्पून ऑइल घेतलेलं आहे. त्यानंतर जिरे पावडर घेतलेला आहे अर्धा टेबलस्पून. त्यानंतर धनिया पावडर घेतलेला आहे अर्धा टेबलस्पून. त्यानंतर हिंग घेतलेलं आहे थोडं आणि त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे, हळद टाकलेली आहे आणि त्यानंतर काश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे आणि तुमच्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर जेवढं मी सांगितलेलं आहे तेवढं मी इथं टाकलेलं आहे बघा. थोडासा काळा मसाला टाकलेला आहे आणि त्यानंतर थोडीशी यावरती ओवा टाकलेला आहे बघा. तर त्यानंतर आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचे. आणि हे बघा उकडलेले आलू आहेत हे, तर याची वरची साल काढून घ्यायची आहे. सगळे आलूची साल काढून घेतलेली आहे मी. दोन तीन शिट्ट्या कुकरमध्ये करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर उकडलेल्याच्या आलूची साल काढून घेऊन आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. तर मीडियम जे असतं ना खिसणी, त्याच्यानी आपल्याला खिसून घ्यायचे आहे. मी दाखवत आहे त्या पद्धतीनं. थोडं स्लोच करा कारण हाताला लागण्याची शक्यता असते. सगळे आलू खिसून झालेले आहेत बघू शकता. तर त्यानंतर हे आपल्याला इथं टाकायचं आहे या फोडणीमध्ये. तर फोडणी तुम्हाला मी आधीच दाखवलेली आहे. व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्या. काय काय मसाले टाकलेले आहेत ते आपण आधी पाहिलेले आहोतच. जसं मी करत आहे तशा पद्धतीनं करा, तर कोणीही तुम्हाला म्हणणार नाही की तुम्ही घरी केलात की रेस्टॉरंटमधून आणलात, त्यांना समजणार नाही. जसं मी सांगत आहे तसं करा. इथं मी लाल तिखट टाकलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही कट करून हिरवी मिरची पण टाकू शकता. लाल तिखट टाकायचं नसेल तुम्हाला तर तुम्ही हिरवी मिरची कट करून पण टाकू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
हे बघा इथंपर्यंत आपल्याला मिक्स करायचे. बघा हे कसं घट्ट झालेलं आहे अशा पद्धतीनं होजेपर्यंत. त्यानंतर चवीनुसार मीठ एकदा पहा, कमी असेल तर मीठ टाकून घ्या आणि व्यवस्थित परत मिक्स करून घ्या. त्यानंतर पुढची प्रोसिजर करूयात. बघा ब्रेड घेतलेला आहे आणि जे आपण बटाट्याची भाजी बनवलेली आहे, बटाट्याचा मसाला बनवलेला आहे ते घेतलेला आहे. तर बघा अशा साईडने आपल्याला कट करून घ्यायचे ब्रेड. व्यवस्थित लक्षपूर्वक पहा. हे बघा दोन भाग केलेले आहेत मी आणि आपल्याला ही भाजी अशी लावून घ्यायची आहे. जे आपण बटाटा मसाला केलेला आहे तो आपल्याला असं लावून घ्यायचा आहे. भाजी पाहिजे तेवढी, जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही घेऊ शकता. हे बघा अशा प्रकारे थोडं थोडं प्रेस करायचं आहे, अशा पद्धतीनं लावून घ्यायचं आहे. परत दुसरा भाग आहे. बघा स्किप न करता तुम्हाला दाखवत आहे मी, अशा पद्धतीनं लावून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या दुसऱ्या भागाला पण आपण सेम तसंच लावून घेऊयात. बाजारमध्ये किंवा मार्केटमध्ये एवढा आलू मसाला लावत नाहीत, पण आपण जास्त लावला तरी चालेल, कारण खूप छान टेस्ट येते. तर बघा दुसऱ्या पण साईडला लावून झालेला आहे. तर हे बघा दोन सा दोन आहेत ना आपले, तर हे ह्याच्यावरती ठेवून द्यायचं आहे. बघा तुम्हाला सांगते, हे बघा अशा प्रकारे ठेवून थोडं प्रेस प्रेस करायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने सगळ्या पद्धतीने सगळ्या साईडने आपल्याला असं करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला जेवढे पण ब्रेड आहेत असे बनवून घ्यायचे आहेत. बघू शकता सगळे ब्रेड आधी कट करून घेतलेले आहेत मी. तर आता आपण जसं मी सुरुवातीला सांगितलं तसं करून घेऊयात. सगळे ब्रेड करून रेडी झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर पुढची प्रोसिजर करूयात. हे बघा किती छान दिसत आहेत. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल केवढं घ्यायचं, डीप व्हायला पाहिजेत आपले पकोडे, तेवढं आपल्याला तेल घ्यायचं आहे. तर चला पुढची प्रोसिजर करून घेऊयात. हे बघा जे आपण बनवलेलं आहे ना, तर तेल छान गरम झालेलं आहे. तयार केलेला एक पकोडा घेतला आहे मी. त्यानंतर बघा आपल्याला डीप करायचे व्यवस्थित पूर्ण दोन्ही साईडने असं, आणि आपल्याला हे तेलामध्ये सोडून द्यायचं आहे. तर तेलामध्ये टाकताना थोडं स्लो टाकायचे, जोरात टाकायचं नाही, वरून टाकायचं नाही, तेल उडण्याची शक्यता असते, कारण ते खूप, हे बघा अशा पद्धतीने सोडून द्यायचं आहे हळूनं.
तर बघा तुम्हाला मी न स्किप करता दाखवत आहे. हे बघा खालच्या साईडने आपल्याला हळून हे बघा असं करून काढायचं आहे. व्यवस्थित तेल गरम झाल्याच्या नंतर काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही. हे बघा पलटून घ्यायचं आहे असं. तर सगळे पकोडे आपण टाकूयात आणि सगळे छान तळून घेऊयात. बघा स्किप न करता सुरुवातीचा तुम्हाला दाखवत आहे मी. तेल जेव्हा छान गरम होतं ना तर तेव्हा खाली चिटकत पण नाही आणि व्यवस्थित तळल्या जातं, व्यवस्थित फुगल्या पण जातं, क्रिस्पी पण होतं. बघा किती छान तळलेलं आहे, क्रिस्पी पण झालेला आहे, कुठूनच भाजी बाहेर आलेली नाही आहे. खूप छान मऊ पण होतो म्हणजे आतून आणि क्रिस्पी पण होतो. तर चला सगळेच मी करून घेते. दुसरा पण तुम्हाला एक दाखवत आहे बघा मी. बघा तेलात टाकत आहे. अशा पद्धतीनं आपल्याला सगळेच करून घ्यायचे आहेत. तर नक्कीच मार्केटमध्ये जसं करतो त्याहीपेक्षा छान लागतं. केल्याच्या नंतर कमेंट करायला विसरू नका. बघा हे बघा अशा पद्धतीने सगळे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बघा किती छान फुगलेला आहे, काढून घेऊयात. आता सगळेच मी टाकलेले आहेत, जेवढे बसतात त्याच्यामध्ये तेवढे टाकलेले आहेत बघा. माझ्या असेच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सपोर्ट नक्की करा, थोडीही मदत झाली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बघा किती छान क्रिस्पी झालेले आहेत, मऊ पण झालेले आहेत, पाहिजे तसे झालेले आहेत, भाजी पण बाहेर आलेली नाही. मग दिसत आहेत ना एकदम हॉटेलसारखे, बाहेरून आणल्यासारखे. जर कोणते घरी रिलेटिव्ह घरी आले असतील रिलेटिव्ह घरी आले असतील आणि तुम्ही जर हे पकोडे बनलात बनवलात तर त्यांना समजणारच नाही की तुम्ही बाहेरून आणलात की घरी बनवलात. बघा पाहिजे तसे झालेले आहेत. तर नक्कीच करा, कमेंट करायला विसरू नका. बघा क्रिस्पी झाले आहेत, आतमधून पण तुम्हाला दाखवते मी. वाव, तोंडाला पाणी सुटले बघा, किती मस्त झालेले आहेत. हे बघा पूर्ण आतून पण पूर्ण शिजून झालेले आहेत बिलकुल. या साईडनी पण बघा बघा स्पंजी पण झालेले आहेत, बघू शकताय तुम्ही. क्रिस्पी पण झालेले आहेत, पाहिजे तसे मऊ पण झालेले आहेत. बघा आवाज. तर नक्कीच ट्राय करा, नक्कीच ट्राय करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.